श्रावण महिन्यात पहिला सण नागपंचमी येत असतो. त्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी गव्हाचे कानोले बनवले जातात पारंपरिक पद्धतीने आणि गव्हाची खी खीर किंवा शेवयांची खीर किंवा रव्याची खीर बनवतात. नागपंचमी विशेष कुणी तवा वगैरे ठेवत नाही, तळणीचे पदार्थ करत नाही. काही भागांमध्ये अशी पद्धत आहे. आज म्हणून आपण नागपंचमी पे स्पेशल पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठापासून कानोले बनवणार आहोत. त्यांना कानांसारखा आकार आहे म्हणून यांना कानोले म्हणतात. कानोल्यांसोबत आपण रव्याची खीर पण बनवणार आहेत व्हिडिओमध्ये पुढे. नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही रि व्हिडिओ पाहण्यापूर्वीच the Riya's किचनला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, अगदी फ्री आहे. चला मग आपण न वेळ घालवता रेसिपीकडे वळूया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी अगदी तीन लोकांसाठी बनवते. तर इथं ओवा, जिरे, बडीशोप टाकलेलं आहे. ओवांना क्रश करून टाकायचं, खूप छान स्मेल येतो आणि स्वाद पण खूप छान लागतो. त्याच्यासाठी ओवा कधी पण क्रश करूनच वापरायचे. आणि इथं मी गूळ वाटीमध्ये पाण्यामध्ये भिजवलेला होता, ते पाणी गाळून ते पण ॲड केलेलं आहे. चवीनुसार नमक आणि हळद टाकून आपल्याला व्यवस्थित घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. गोळ्याला मी दहा मिनटं रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आता आपण परत त्याला तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले कानोले खूप सॉफ्ट बनणार आणि अगदी होटाने पण चाळू शकतील. ज्यांना दात नाही ते पण आरामाने खाऊ शकतील, एवढे सॉफ्ट बनतात. तिथं माझं कणिक मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण एक एक करून कानोले लाटून घेऊया. आधीच्या काळामध्ये की चाळणवरती किंवा पातेल्यामध्ये बाजरीच्या काड्या वगैरे ठेवायचे, त्याच्यावर कानोल्यांना स्टीम करायचे. पण आता आधीसारखं असं काही करत नाही. आपण याला चाळणीवर स्टीम करणार आहोत. जर तुम्हाला जास्त बनवायचे असतील आणि जास्त क्वांटिटीमध्ये एकासोबतच स्टीम करायचे असतील तर तुम्ही इडली पात्रात लावा, खूप जास्त एकसोबत स्टीम होतात आणि लवकरात लवकर होतात. मी इथं चाळणवरती लावणार आहे. आधी आपण लाटून घेऊया. बघू शकतात मी माझं एक इथं कानोलं लाटून झालेलं आहे. आता आपण तसंच मी तुम्हाला परत लाटून दाखवते. मी इथं तेल लावून लाटते आणि अगदी छोटा गोळा घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाही, कारण की आपल्याला बारीक लाटायचं असतं. जाड लाटलं तर खायला एवढं चांगलं नाही लागत आणि सॉफ्ट नाही बनत. हे अगदी या पद्धतीने नुसते पण खाल्ले तरी खूप छान लागतात. खीरसोबत भाजीसोबत नाही खाल्ले ना, नुसते पण खाल्ले तरी खूप तोंडाला टेस्ट लागतो यांचा. बघू शकतात मी कणिक खूप छान पद्धतीने मळलेली, तर लाटायला मला खूप इझी जात आहे. बघू शकतात मी व्हिडिओला थोडं पण स्पीडला केलेलं नाही आहे आणि कीप नाही केलेलं आहे, तुम्हाला जसं तसं दाखवते. त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि परत असं फोल्ड करायचं आहे. बघू शकतात मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि बडीशोप टाकली तर अजून खूप छान लागतं.
एक एक करून आपण आता सर्व तसेच लाटून घेऊया. याला जास्त असं काही लागत नाही, एकदम पटापट बनून जातात. रोजच्या जेवणा इतकाच टाईम लागतो, एक्स्ट्रा टाईम वगैरे काही लागत नाही. म्हणून अगदी जे लोक जॉबला जातात ते पण अगदी नागपंचमीच्या दिवशी बनवू शकतात या पद्धतीने. हे बघा, इथं माझं चार ते पाच लाटून झालेले आहेत. सर्वे करून मी असेच लाटून घेणार आहे. आता आपण मी इथं चाळणी ठेवलेली, खाली पाणी उकळतं आहे. आता आपण माझे पाच लाटून झालेले होते, ते आता मी स्टीम करायला लावते. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही इडली पात्रात तर लावले तर एक सोबत तुमचे पाच सहा लोकांचे आरामात स्टीम होणार, तिघं भांड्यांमध्ये लावले तर. इथं ता ताट ठेवून आपल्याला दहा मिनिटपर्यंत स्टीम होऊ द्यायचे. तोपर्यंत आपण रव्याची खीर बनवून घेऊया. मी इथं दोन स्पून तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तुम्ही या जागेवर गव्हाची किंवा शेवयांची पण खीर बनवू शकतात, पण मी रव्याची बनवते. तूप छान पण वितळून झालेलं आहे, बघू शकतात. मी त्याच्यात रवा ॲड केलेला आहे. रव्याला पण चांगलं तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. रवा चांगला भाजून झालेला आहे. मी इथं जवळपास साडेतीनशे मिली दूध ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ॲड करू शकता, तुम्हाला जेवढी खीर बनवायची असेल त्यानुसार. मी इथं तीनच लोकांसाठी आणि आमच्याकडे एवढं गोड कोण खात नाही, त्यासाठी मी थोडीच बनवते. तुम्ही तुम्हाला हवी तेवढी तुम्ही बनवू शकतात. मी याच्यात आता साखर टाकते, काही ड्रायफ्रूट्स कट केलेले आहेत ते ॲड करते, बघू शकता तुम्ही. खिरीला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, नाहीतर गाठी होतात. आता आपण व्यवस्थित उकळी येऊन झालेली आहे खीरला. आता आपण सर्वात शेवटी वेलची पूड ॲड करूया. याच्यात तुम्ही थोडं केसरचं दूध पण ॲड करू शकतात, खूप छान टेस्ट येतो. इथं खीर पण आपली झालेली आहे, व्हिडिओमध्ये बघू शकतात. दुसरी साईडला आपले कानोले पण व्यवस्थित स्टीम झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते जवळून बघा. स्टीम व्हायला मला आठ ते दहा मिनिट लागलेले आहेत मीडियम फ्लेमला, आणि लो फ्लेमला केलं तर बारा ते पंधरा मिनिटात आरामात स्टीम होतात. बघू शकतात, मी तुम्हाला जवळून दाखवते किती सॉफ्ट झालेले आहेत. अगदी होटाने पण खाऊ चाळून खाऊ शकतात, ज्यांना दात नसतील ते पण आरामाने खातील, एवढे छान बनलेले आहेत. मऊसूत आपले कानोले इथं बनवून झालेले आहेत. तुमच्याकडे नागपंचमीला काय बनवतात ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे आणि माझा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमच्याकडे नागपंचमीला काय बनवतात. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.